नमस्कार. आज आपण भारताच्या लोकशाहीसमोर उभ्या असलेल्या एका मोठ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या कोड्यावर बोलणार आहोत. हे असं कोडं आहे ज्याचा संबंध थेट आपल्या मताच्या किमतीशी आहे.
मरं, कधी असा विचार केला आहे का की आपल्या देशात एका व्यक्तीच्या मताचं वजन दुसऱ्या व्यक्तीच्या मतापेक्षा वेगळं असू शकतं? म्हणजे कमी किंवा जास्त? ऐकायला थोडं विचित्र वाटतं नाही का? पण हेच ते कोडं आहे ज्याच्या मुळाशी आपण आज जाणार आहोत.
ही असमानता समजून घेण्यासाठी ना आपण लोकसभेच्या जागा वाटपावर एक नजर टाकूया. उत्तर प्रदेशला मिळतात तब्बल 80 जागा, तर बिहारला 40 आणि तमिळनाडूला 39. आता वरवर पाहिलं तर हे लोकसंख्येनुसार ठीक वाटतं, पण ह्या आकड्यांमागे एक खूप मोठं राजकीय गणित दडलेलं आहे.
तर मग या जागांची विभागणी आणि मतदारसंघांच्या सीमा नक्की कशा ठरवल्या जातात? इथेच परिसीमन किंवा डिलिमिटेशन ही संकल्पना समोर येते. चला जरा खोलवर जाऊन समजून घेऊया की हे नक्की काय आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर परिसीमन म्हणजे निवडणुकीचा नकाशा पुन्हा एकदा नव्याने रेखाटणं. बघा, काळानुसार शहरांची, गावांची लोकसंख्या बदलते, काही ठिकाणी वाढते, काही ठिकाणी कमी होते. या बदलांनुसार मतदारसंघांच्या सीमासुद्धा बदलणं गरजेचं असतं.
आणि या संपूर्ण प्रक्रियेच्या केंद्रस्थानी एक खूप महत्त्वाचं लोकशाही तत्व आहे, एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य. याचा सरळ सरळ अर्थ असा की देशातल्या प्रत्येक मताचं वजन, त्याची किंमत सारखी असायला हवी आणि म्हणूनच प्रत्येक मतदारसंघाची लोकसंख्या जवळपास समान ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. परिसीमन आयोगाची मुख्यत्वे तीन कामं आहेत. पहिलं, प्रत्येक राज्याला लोकसंख्येनुसार लोकसभेच्या किती जागा मिळतील हे ठरवणं. दुसरं, त्या राज्याच्या आत प्रत्येक मतदारसंघाची सीमा निश्चित करणं. आणि तिसरं, अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राखीव मतदारसंघ कोणते असतील हे ठरवणं.
आणि इथेच या गोष्टीत एक मोठा ट्विस्ट येतो. गेल्या काही दशकांमध्ये भारत जणू काही लोकसंख्येच्या बाबतीत दोन वेगवेगळ्या दिशांना वाढलाय आणि यामुळे एक मोठा राजकीय तणाव निर्माण झालाय.
झालं असं की उत्तरेकडील राज्यांमध्ये लोकसंख्या खूप वेगाने वाढली, तर दुसरीकडे दक्षिणेकडील राज्यांनी कुटुंब नियोजनाची धोरणं अतिशय यशस्वीपणे राबवली, ज्यामुळे तिथली लोकसंख्या वाढ नियंत्रणात राहिली.
आणि हे आकडे, खरं तर हे आकडे आपल्याला थेट भविष्य दाखवत आहेत की पुढचं परिसीमन झालं तर काय होऊ शकतं. विचार करा, उत्तर प्रदेशच्या जागा 80वरून थेट 143, म्हणजे जवळपास दुप्पट. बिहारच्या 40वरून 79, इथेही तीच स्थिती. आणि दुसरीकडे केरळच्या जागा 20च्या 20च. याला फक्त आकडे म्हणणं म्हणजे चूक होईल. हे आहे राजकीय सत्तेचं एक महाकाय हस्तांतरण.
याच कारणामुळे दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये एक मोठी भीती निर्माण झाली आहे. त्यांची चिंता अगदी स्पष्ट आहे. ते म्हणतात की ज्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रणात आणून देशाच्या विकासाला मदत केली, त्यांनाच आता राजकीयदृष्ट्या शिक्षा मिळणार का? याने राष्ट्रीय राजकारणात आमचं महत्त्वच कमी होऊन जाईल.
आता हा जो उत्तर दक्षिण तणाव आहे, याला सामोरं जाण्यासाठी भारताने एक खूप वेगळा उपाय शोधून काढला. असं समजा की त्यांनी जणू काय घड्याळच थांबवून ठेवलं. पाहूया हे कसं झालं.
तर ही गोष्ट आहे 1976 सालची. कुटुंब नियोजनाला प्रोत्साहन मिळावं आणि दक्षिणेकडच्या राज्यांची चिंता कमी व्हावी यासाठी सरकारने लोकसभेच्या जागा वाटपाची प्रक्रियाच 2001 सालापर्यंत थांबवून टाकली, म्हणजे फ्रीज केली. पण 2001मध्येही ही लोकसंख्येची दरी तशीच होती. त्यामुळे ही स्थगिती पुन्हा एकदा 2026पर्यंत वाढवण्यात आली. पण इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. राज्यांना मिळणाऱ्या एकूण जागांची संख्या फ्रीज केली होती, पण राज्यांच्या आतल्या मतदारसंघांच्या सीमा मात्र बदलल्या गेल्या. 2002मध्ये 2001च्या जनगणनेनुसार हे अंतर्गत बदल करण्यात आले होते.
तर मग हे एवढे मोठे आणि महत्वाचे निर्णय घेणारा हा आयोग नक्की आहे तरी कोण आणि त्यांच्या निर्णयांना किती अधिकार असतात, हे जाणून घेऊया.
परिसीमन आयोग ही काही साधीसुधी संस्था नाहीये. ही एक खूप शक्तिशाली समिती आहे. विचार करा, याचं अध्यक्षपद भूषवतात सर्वोच्च न्यायालयाचे एक निवृत्त न्यायाधीश आणि त्यांच्यासोबत असतात भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आणि ज्या राज्याचं काम चालू आहे तिथले राज्य निवडणूक आयुक्त.
आणि पारंपरिकरित्या या आयोगाचे निर्णय म्हणजे दगडावरची रेघ मानले जातात. त्यांना कायद्याचा दर्जा असतो. इतकंच नाही तर संसदेलाही त्यात बदल करता येत नाही आणि कोणत्याही कोर्टात त्यांना आव्हानही देता येत नाही. पण थांबा.
पण इथे गोष्टीत एक नवीन वळण आलंय. अगदी अलीकडेच ऑगस्ट 2024मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिलाय. कोर्टाने स्पष्ट केलंय की जर आयोगाचा निर्णय उघडपणे मनमानी असेल, म्हणजे पूर्णपणे अवास्तव असेल, तर त्याचं पुनरावलोकन न्यायालय करू शकतं. याचा अर्थ आयोगाच्या अमर्याद वाटणाऱ्या अधिकारांवर आता कायद्याचा एक महत्त्वाचा अंकुश लागला आहे.
आणि आता आपण या विश्लेषणाच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत. 2026 हे वर्ष भारतासाठी खूप निर्णायक ठरणार आहे, कारण अनेक मोठ्या घटना एकाच वेळी एकत्र येत आहेत, जणू काही एक मोठं वादळच.
जरा विचार करा, 2026मध्ये काय काय होणार आहे. 1. परिसीमनावरची 50 वर्षांची स्थगिती संपेल. 2. नवीन जनगणनेचे ताजे आकडे आपल्यासमोर असतील. 3. आपलं नवीन संसद भवन जास्त खासदारांसाठी तयार आहे. आणि 4. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला आरक्षण कायद्याची अंमलबजावणी याच परिसीमनावर अवलंबून आहे.
हो, हे अगदी खरं आहे. पुढच्या परिसीमन प्रक्रियेनंतरच लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवल्या जातील. त्यामुळे या प्रक्रियेचं महत्त्व आता अनेक पटींनी वाढलं आहे.
तर मग मूळ प्रश्न हाच उरतो, भारत एका बाजूला एक मत एक मूल्य या लोकशाही तत्वाचा आदर कसा करणार आणि त्याचवेळी दक्षिणेकडील राज्यांच्या चिंता दूर करून देशाची एकता आणि अखंडता कशी टिकून ठेवणार? या प्रश्नाच्या उत्तरातच भारताच्या लोकशाहीचं भविष्य दडलेलं आहे.